नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. एकापेक्षा एक चित्रपट देणाऱ्या एका लोकप्रिय अभिनेत्याचे मध्यरात्री हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, भारतीय चित्रपटसृष्टीतील चित्रपटांचे दिग्दर्शक आणि चित्रपट निर्माते पार्थो घोष यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. नव्वदच्या दशकात प्रेक्षकांच्या गंभीर आणि सामाजिक संदेशासह प्रेक्षकांच्या अंतःकरणावर राज्य करणारे दिग्दर्शक partho ghosh यांचे वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी निधन झाले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये प्रदर्शित झालेल्या अग्निसाक्षी हा partho ghosh यांच्या कारकिर्दीचा मैलाचा दगड ठरला. या चित्रपटाने मनीषा कोईराला, जॅकी श्रॉफ आणि नाना पाटेकर यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका बजावल्या. त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून आपल्या प्रवासाला सुरुवात केली होती. partho ghosh यांनी तिसरा कोन, गुलाम ए मुस्तफा, युगपुरुष, एक सेकंद जो जिंदगी बदल दे यांसारख्या चित्रपटाचे दिग्दर्शन केले होते. मात्र त्यांच्या अशा अचानक एक्झिटने चित्रपटसृष्टीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते partho ghosh यांना भावपूर्ण श्रद्धांजली.